गोव्याला चाललात ना नीट जा. तिथं गेल्यावर थोडी प्या पण वाटाने पिऊ नका. बंग होऊन सगळ्याला म्हणतात मी गाडी चालवतो आणि स्वतः गाडी चालवायला बसतात आणि सगळ्यांचे मर्डर करून मारून टाकतात धडकून कुठंतरी. त्याच्यामुळं तिथे गेल्यावर प्या प्यायचे असेल तर पण वाटाने पिऊ नका. आणि त्या गोव्यामध्ये गेल्यावर कधी ना गोवा पहिल्यासारखं पहिल्यांदा चालला ते आय लव गोवाचं पांढरं टी शर्ट घालून इकडं तिकडं अं, त्या रशियन पोरींच्या मागं फिरू नका. आणि जास्त झाली म्हणून तिथंच त्या बीचवर लुंबकू नका. समुद्राची मोठी लाट आली ना तर नीन वाहून व्हायचा तुमचा गोवाच.
मी काय तसला माणूस आहे काय?
तुम्ही तसलेच आहेत. गंगाधरी शक्तिमान आहे हे मला चांगलंच माहिती. तुम्ही कसले आहेत ना हे मला चांगलं माहिती. आणि तसल्या बारक्या बारक्या चंड्या घालून पळू नका आणि तसले व्हिडिओ फोटो टाकू नका. सगळेच गोव्याला जाते तुम्ही एकटेच नाहीत गेलात. आणि जरा दुसरे टी शर्टले ते आय लव गोवाचं नका नेऊ. आणि तिथे गेल्यानंतर कसिनो बिसोनेला जाऊ नका. तसले जाते ते पैसे आपले हायत आधीच खिशामध्ये थोडे भीक मागून इकडून तिकडून मला पप्पाला चाललात. पुन्हा त्याला आणखीन हाय तेवढे कसिनोत गेला तर यायची पंचायत होईल. पुन्हा मला फोन पेला टाकन हे न ते म्हणलात ना मी टाकणार नाही तिकडच राहा मग. आणि गोव्याला पहिल्यांदा चालला जे नाही आलं बघण्यात ते आलंय खाण्यामध्ये. भिकाऱ्यासारखं आणि हावऱ्यासारखं किती बी दारू पिता सस्तय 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 तिकडं महागाई म्हणून इथंच पिऊन घेतो आणि चढत नाही ती हळूहळू चढती. त्याच्यामुळे लिमिटमध्ये प्या नाही तिकडं तर आउट होऊन पडतात.
जाऊ का नको?
नाही जा.
हां मला सांगायची गरज आहे का?
पण सांगते ते व्यवस्थित फॉलो कर आणि मेन गोष्ट एक एक तासाला मला व्हिडिओ कॉल आला पाहिजे म्हणजे आला पाहिजे नाहीतर मी दोन मिनिटामध्ये गोव्याचं तिकीट काढीन आणि तुम्ही
मला कळत नाही काय सगळ्या पोरा पोराचाच ग्रुप जाणार आहे.
ते तुम्ही इथून म्हणता ना पोराचा पोराचा ग्रुप चाललाय ना अचानक त्याच्यामध्ये चार पाच पुरी ऍड झाल्या आणि त्या माझ्या कुणी नाहीत आणि मला माहित नव्हतं आणि मी ओळखीत नाही आणि त्या माझ्या मैत्रिणीच्या गर्लफ्रेंड येता मित्राच्या गर्लफ्रेंड येता हे असलं अजिबात मी सहन करणार नाही. एक एका तासाला कंटिन्यू व्हिडिओ कॉल करीत राहायचं नाही तर मी एरोप्लेननीच गोव्यामध्ये पाच तासाच्या आत पोहोचल.
एरोप्लेन?
हम्म.
कुठ कुठून असते एरोप्लेन?
पुण्याहून जाईन मुंबईहून जाईन पळत जाईन कशी जाईन मी ते विचारू नका मला. एक तासाला व्हिडिओ कॉल करायचा म्हणजे करायचा नाही तर हिथं आले होतं मग तुमचा मर्डरच आहे फिक्स तिथं हाय रेंज तिथं प्रत्येक हॉटेलमध्ये वायफायची सुविधा आहे.
तिथं तिथं गेलं रेंज नसल्यावर?
आता गुगल नेट आहे मी सगळं चट चट सर्च करून बसले. चट इन्फॉर्मेशन काढली. त्याच्यामुळे अजिबात मला भाने द्यायचे नाही. मी तुम्हाला स्क्रीनशॉट सोबत तुम्हाला प्रूफ देईन. आणि तिथे गेल्यावर पिऊन चढल्यावर जास्त बळाया मारू नका. इथं सासऱ्याच्या जीवावर तुकडे मुरी मुडीतात. तीन दिवस झालं रडापडी सुरू आहे तुमची आणि तीन दिवसानंतर तुम्हाला परमिशन आणि पैसे भेटले ते ते डोक्यात विचार ठेवा आणि त्या विचारांनी जा आणि त्या विचारांनी या. नाही तर दारू पेलं की मित्रांसमोर मी लय भारी माझ्याकडे लय पैसा आहे माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे. असल्या फेक गोष्टी मारू नका
मी काय येडा आहे का काय मला काय कळत नाही.
तुम्ही येडे नाहीत. तुमच्या थोडी दारू पोटात गेली आणि चढली की तुमचे शोक आहेत ना शोक ते अशा हाय लेवलला जाते आणि करोडपती सारखे होते तुम्हाला वाटतं म्हणजे मी म्हणजे काही चिल्लर नाही. बड्या बड्या बाता आणि वडापाव खाता. ही गोष्ट लक्षात ठेवा.